अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
त्या ठिकाणी असणाऱ्या तिन्ही जिल्हा वाहतूक पोलिसांवर गुन्हा दाखल करून निलंबनाची कारवाई करा अशी मागणीचं निवेदन देण्यात आलं. मात्र यावेळी तहसील कार्यालय इथं ठिय्या मांडून आंदोलनकर्ते आक्रमक झाले. यावेळी उपस्थित पोलीस उपविभागीय अधिकारी विनोद कांबळे, दोडामार्ग पोलीस निरीक्षक गोतारी, तहसीलदार अमोल पोवार यांना लोकांच्या रोषाला सामोरं जावं लागलं. जोपर्यंत गुन्हा दाखल करणार नाही तोपर्यंत इथून हलणार नसल्याची भूमिका यावेळी सर्वांनी घेतली होती. डंपर चालक आणि मालक श्रीकांत केसरकर यांच्यावर गुन्हा दाखल केल्याचं पोलिसांनी सांगितल्यानंतर ठिय्या आंदोलन मागे घेण्यात आलं. चोवीस तासात ॲट्रॉसिटी गुन्ह्यांचा अभ्यास करून गुन्हा दाखल करण्याची डेडलाईन देण्यात आली. माजी समाज कल्याण सभापती अंकुश जाधव यांनी अभ्यासपूर्वक सर्व विषय मांडले. त्यांच्यासमोर प्रशासन हतबल झालं.
कमवता व्यक्ती गेला साहेब त्यांच्या घरातला, काय करणार ती लोक सांगा. गावातला तो एक चांगला हरुण माणूस होता साहेब, तर तो तिथला पुरावा नष्ट के-, केला गेला. साहेबांनी काय काय कारवाई केली, कुठची कुठची कलमं लावली त्याची इथं तुमच्यासमोर आम्हाला माहिती द्यावी. आमचं म्हणणं आहे की आम्ही पूर्वी तीनशे दोन म्हणत होतो, आता काय एकशे त्रेपन्न काय बदल ते कलम त्याच्यावर लावावं. दुसरं एक एक मिनिट थांबा विजयराव.
त्याच्यावर साहेब एक मिनिट,
ते झाल्यानंतर तो अनुसूचित जातीतला आहे त्यामुळे त्याच्याकडे दुर्लक्ष केलं गेला. माझ्या वाचनावर म्हणजे रात्री मी अभ्यास या घटनेवर त्याच्यावर ॲट्रॉसिटी दाखल पण होतो, संबंधित ड्रायव्हर आणि चालक मालक जे कोण असतील ते त्याच्या. आमचं वैयक्तिक कुणाशी साहेब वाद नाही, आमची प-, प्रवृत्तीशी लढा आहे. मगाशी साहेबांना सांगितलं पण पुरावा नष्ट केली, ज्यांनी मदत केली त्या त्या सर्वांवर झालं पाहिजे. आणि ही गाडी इथे कशी काय आली? ही गाडी ज्या अपघात स्थळी पाहिजे होती ती गाडी इथे कशी आली आणि याच्या मागे कोणी आणून ठेवली? त्यांची चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. दुसरं, जो चालक मालक चालक कोण आहे डंपरचा त्याच्यावर तात्काळ गुन्हे आता दाखल तुम्ही म्हणता त्यांना थांबवा आत्ता अटक झाल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही.
आज त्याला आत घ्या, आतमध्ये घ्या.
बाकी चर्चा काय न पेक्षा इथंच विले-, अंत्यविधी केला जाईल, आम्ही जाणार नाही इथून. कशाला सांगतो, आमचा वैयक्तिक राग कुणावर नाही, ही प्रवृत्ती व-, वाढत चालली. भरत जाधवांचं असंच झालं प्रकरण, अं, आई रस्त्यावर काही झालं नाही, त्याचं आंदोलन केलं, काही तपास झाला नाही. अजून परवा दिवशी, अं, एक ती मांगेलीची छोटी मुलगी आमची चिरडली गेली, काय झालं धरमला काही झालं नाही, इथं समोर झाला ऍक्सिडेंट.
इथं समोर एक ऍक्सिडेंट झालाय, इथं झालंय.
तुमच्यावरील विश्वास वाढला पाहिजे साहेब, तुमच्यावरील, तुमच्यावरील विश्वास वाढला पाहिजे, असं काम करा साहेब.
या गाड्या सुद्धा हलल्या आता.
त्या कामात आम्ही जनता म्हणून तुमच्या बरोबर आहे. चुकीच्या लोकांना प्रोटेक्ट प्लीज प्लीज करू नका. आमचे सुद्धा हात आहेत कुठेतरी पोहोचले, आम्ही सुद्धा कुठेतरी बसतोय राजकारणाची सगळी लोक, आम्ही कोण कुणाला तरी फोन करू शकतो, पण आम्हाला त्याच्यात जायचंच नाही, कारण न्यायाचीच बाजू आहे. तो ते कुटुंब उद्ध्वस्त झाला, ते उभं तुम्ही करोडो रुपये दिलात तरी ते कुटुंब आज उभं राहणार नाही. त्याच्या आई वडील मेले जिवंतपणी, सत्तावीस वर्षाचा तरुण गेला, तो गाव त्यांचं गावाचं भूषण होतं, सगळेजण मागाशी सांगत होते तो कुठल्या जातीचा म्हणून नाही आले लोक ती, ते म्हणून आमच्या गावाचं भूषण होतं, तालुक्यात आत्ता कुठे तो वर येत होता, गोव्यात तो शिक्षक होता, प्लस तो क्लास घेत होता, कार्यक्रम करत होता. एक असा तरुण शेवटी जीवा जीव, तो कलाकार असू दे किंवा नसू दे, शेवटी जीवा जीव गेला. आणि जीव घेता घेताना ज्या ज्या यंत्रणा त्याला मदत केली कळत न कळत त्यांच्यावर साहेब कारवाई झाली पाहिजे. तुमच्याकडे आम्हाला फार अपेक्षा आहेत साहेब. जोपर्यंत अटक आम्हाला दिसत नाही इथं आणलेलं तोपर्यंत साहेब तुमचं केबिन काय आम्ही सोडणार नाही. या प्रसंगी आमच्या वाटेल ते गुन्हे दाखल करा, ते तुम्ही लगेच कराल आमच्यावर, अगदी करा, आमची तयारी आहे. परंतु परंतु आम्ही इथून जाणार नाही. अजून लोक आणि आणून इथं बसू, अजून जिल्ह्यावर गेलेलं नाही, जिल्ह्यातली सगळ्या लोकांना बोलू, पण कुणालाही जर सोडला, कुणाला पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला साहेब, अगदी रिस्पेक्टली सांगतो, तुमचा आदर राखून, प्रशासनात मला कळतं, मी पण प्रशासन चालवलं दहा वर्ष, तुमचा आदर राखून सांगतो, इथून आम्ही काय हलणार नाही. आज उद्या परवा किती दिवस लागू दे, जिल्ह्यातील लोक आणून इथं बसू, पूर्ण आमचा मोर्लेचा गाव बसू, दोडामार्ग तालुका बसू, न पेक्षा आम्ही तुमचं केबिन सोडणार नाही, बरोबर ना? अजिबात चालणार नाही. कारवाई तर त्याला अटक झालीच पाहिजे आता इथे, नाहीतर हलणार नाही. जास्त चर्चा नको आम्हाला आता.
यामध्ये व dumper number G A zero three T nine one nine two यामध्ये झालेल्या अपघातामध्ये टी व्ही एस ज्युपिटर चालक प्रसाद तुकाराम कांबळे वय अठ्ठावीस, राहणार मोर्ले तुकाराम, तालुका दोडामार्ग हा गंभीर जखमी झालेला होता. तो मेडिकल कॉलेज गोवा बांबोळी उपचारादरम्यान सोळा एक दोन हजार पंचवीस रोजी चौदा तीस वाजण्याच्या दरम्यान मयत झालेला आहे. सदर अपघात ठिकाणी जिल्हा वाहतूक अंमलदार सहाय्यक फौजदार एकशे आठ buckle number J B Borkar, police head constable एकशे आठ जे पी पवार, पोलीस नाईक अकरा शहाऐंशी व्ही पी भोगले असे गेलेले होते. त्यावेळी अपघातग्रस्त अपघातग्रस्त दुचाकी G A zero seven double A five seven three seven ही खडीने भरलेले dumper number G A zero three T nine one nine टूच्या मागील चाकाखाली सापडलेल्या अवस्थेत होती. वाहतूक अंमलदारांनी यातील ठिकाणचे फोटो काढून ते त्या ठिकाणी न थांबता पुढे निघून गेले. त्यामुळे डंपर चालक शशिकांत देसाई साटेली राहणार साटेली यांना पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने डंपर घटनास्थळाहून हलवून त्यातील खडी ही क्रशरवर खाली केलेली आहे. यातील वाहतूक अंमलदार हे घटनास्थळी थांबलेले नसल्याने व त्याची त्यांनी डंपर चालक याला येथून डंपर काढण्यास सांगितल्याने चालक याने तेथून डंपर काढलेला असल्याचे मयताचे नातेवाईक व इतर ग्रामस्थ यांचे म्हणणे आहे. त्याबाबत ग्रामस्थांचा अत्यंत रोष असून त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. तरी दिनांक सोळा एक दोन हजार पंचवीस रोजी अकरा पंधरा वाजण्यादरम्यान घटनेच्या ठिकाणी गेलेले जिल्हा वाहतूक शाखेचे सहाय्यक फौजदार एकशे आठ J B Bodkar, J police head constable एकशे आठ झेड जी पवार, पोलीस नाईक अकरा शहाऐंशी व्ही पी भोगले यांनी सदर घटनास्थळ आरक्षित केले नाही व सदर डंपर चालक यास घटनास्थळावरून जाऊन देऊन कर्तव्यात कसुरी केलेली असल्याने त्यांच्यावर कसुरी अहवाल पाठवित आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.